नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले एक हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली तीनशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे छत्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली तीनशे तीन क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेली चारशे वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा माडेल या ठिकाणी जास्तीत दर सात हजार शंभर.